जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात कोणता देश हा भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश बनला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच अमेरिका हा आता भारताचा सलग चौथ्या वर्षी सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश बनला. मित्रांनो, या आर्थिक वर्षात भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांमध्ये एकशे एकतीस पॉईंट चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर्सचा द्विपक्षीय व्यापार झाला असून यात भारताने अमेरिकेला शहाऐंशी पॉईंट एक्कावन्न अब्ज डॉलरची निर्यात तर अमेरिकेकडून पंचेचाळीस पॉईंट तेहतीस अब्ज डॉलरची आयात केली. बरं, भारताचा दुसरा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश कोणता? तर चीन हा भारताचा दुसरा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश आहे. चीन आणि भारत या दोन देशांमध्ये एकूण एकशे सत्तावीस पॉईंट सात अब्ज डॉलर्सचा द्विपक्षीय व्यापार झाला असून यात भारताने चीनला चौदा पॉईंट पंचवीस अब्ज डॉलर्सची निर्यात केली तर चीनकडून भारताने एकशे तेरा पॉईंट पंचेचाळीस अब्ज डॉलर्सची आयात केली आहे. भारताचा तिसरा सर्वात मोठा व्यापारी भागीदार हा संयुक्त अरब अमिरात देश असून भारत आणि युएईमध्ये शंभर पॉईंट पाच अब्ज डॉलर्सचा व्यापार झाला. नेक्स्ट क्वेश्चन, कोणती बँक ही ट्रेनमध्ये ए टी एम बसवणारी भारतातील पहिली बँक ठरली आहे? मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास हा प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, बँक ऑफ महाराष्ट्र he bank ट्रेनमध्ये ए टी एम बसवणारी भारतातील पहिली बँक ठरली. मित्रांनो, या बँकेने हे ए टी एम मुंबई मनमाड पंचवटी एक्सप्रेसमध्ये बसवले. ए टी एमचा फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. ए टी एम म्हणजे ऑटोमेटेड टेलर मशीन. आणि बँक ऑफ महाराष्ट्राविषयी हा पॉईंट लक्षात ठेवा, बँक ऑफ महाराष्ट्राचं मुख्यालय हे पुणे येथे स्थित असून ही एक सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे. आता कमेंटमध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की सध्या सार्वजनिक क्षेत्रात किती बँका अस्तित्वात आहेत. याआधी सुद्धा काही पहिल्यांदाच घटना घडल्या, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. भारतातील पहिला पी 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 आधारित ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांट हा इंदोरमध्ये स्थापित करण्यात आला. ए आय तंत्रज्ञान धोरण ठरवणारं भारतातील पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. स्वतःचा उपग्रह लॉन्च करण्याची घोषणा करणारे भारतातील पहिलं राज्य आसाम. अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था अहमदाबाद. तर भाषांतर सुविधा सुरू करणारी भारतातील पहिली विधानसभा ही उत्तर प्रदेशची विधानसभा आहे.
आता हा प्रश्न पहा, भारताचे पुढील सरन्यायाधीश म्हणून कोणाच्या नावाची शिफारस करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच भूषण गवई हे आता भारताचे पुढील सरन्यायाधीश असतील. सध्या एकावन्नावे सरन्यायाधीश कोण आहेत? तर संजीव खन्ना हे एकावन्नवे सरन्यायाधीश आहेत. ते तेरा मे रोजी आपल्या पदावरून निवृत्त होतील. त्याआधी त्यांनी भारताचे पुढील सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांच्या नावाची शिफारस केली. या शिफारसीला मान्यता मिळाल्यानंतर भूषण गवई हे भारताचे बावन्नव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश असतील. कितवे? तर बावन्नव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश असतील व ते या पदावर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहतील. आणि मित्रांनो, विशेष बाब म्हणजे एम हिदायतुल्ला आणि शरद बोबडे यांच्यानंतर नागपूर असोसिएशनमधून या सर्वोच्च पदावर पोहोचणारे भूषण गवई हे तिसरे व्यक्ती ठरतील. भूषण गवई यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर त्यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रातील अमरावती येथे झाला. दोन हजार तीन मध्ये मुंबई उच्च न्यायालयात त्यांची अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली व दोन हजार पाच मध्ये ते येथेच कायमस्वरूपी न्यायाधीश बनले आणि त्यानंतर त्यांनी पंधरा वर्ष मुंबई, नागपूर, औरंगाबाद आणि पणजी या खंडपीठांमध्ये कार्य केलेलं आहे. जर न्यायमूर्ती गवई यांचे नाव मंजूर झाले तर ते अनुसूचित जातीचे देशाचे दुसरे सरन्यायाधीश असतील. त्यांच्या आधी अनुसूचित जातीमधील पहिले सरन्यायाधीश कोण? तर के जी बालकृष्णन हे अनुसूचित जातीमधील पहिले सरन्यायाधीश होते व भूषण गवई हे दुसरे सरन्यायाधीश असतील. आणि मित्रांनो, भूषण गवई यांचे वडील हे राज्यपाल होते. त्यांनी बिहार आणि केरळ या राज्याचं राज्यपालपद भूषवलेलं आहे. एवढी सर्व माहिती नोट करून घ्या. येणाऱ्या एक्झाममध्ये यावर आधारित आपल्याला मल्टीलायनर प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, ई सेहत हे ॲप कोणत्या राज्य अथवा केंद्रशासित प्रदेशाने लॉन्च केले? तर हे जे ई सेहत ॲप आहे हे जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशानं लॉन्च केलं. या ॲपचा उद्देश काय? तर जम्मू काश्मीरमधील लोकांच्या आरोग्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हे ॲप लॉन्च करण्यात आला असून याचा विकास जम्मू काश्मीरच्या आरोग्य विभागाद्वारे करण्यात आला. अलीकडेच आपण पाहिलं होतं की जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाचे अडोतीसावे मुख्य न्यायाधीश कोण बनले? तर अरुण पल्ली हे या उच्च न्यायालयाचे अडोतीसावे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. पुढील प्रश्न, डस्ट लीक या संयुक्त लष्करी सरावाचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधील डस्ट लीक हा युद्धाभ्यास पुणे या शहरात आयोजित करण्यात येत असून हा युद्धाभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? तर भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशादरम्यान हा युद्धाभ्यास आयोजित केला जातो व यंदा ही या युद्धाभ्यासाची सहावी आवृत्ती आहे आणि हा युद्धाभ्यास सोळा एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल पर्यंत पुण्यामधील औंध येथे चालेल. यात भारताचं नेतृत्व कोणती बटालियन करणार आहे? तर जाट रेजिमेंट बटालियन ही यात भारताचं नेतृत्व करणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत जे युद्धाभ्यास आयोजित करण्यात आलेत ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया.
तर पहा, एकिमे हा युद्धाभ्यास भारत आणि दहा आफ्रिकी देशात आयोजित करण्यात येत असून याचं आयोजन टांझानिया येथे करण्यात येत आहे. टायगर ट्रायम्फ हा युद्धाभ्यास भारत आणि अमेरिकेत आयोजित केला जातो व यंदा याची चौथी आवृत्ती विशाखापट्टणममध्ये पार पडली. इंद्र युद्धाभ्यासाची चौदावी आवृत्ती चेन्नईमध्ये पार पडली असून हा युद्धाभ्यास रशियासोबत आयोजित केला जातो. वरुण युद्धाभ्यास भारत फ्रान्स, एक्युएरिन भारत मालदीव, सायक्लोन भारत इजिप्त, धर्म गार्डियन भारत जपान, खंजर भारत किर्गिस्तान, तर बोंगो सागर हा युद्धाभ्यास भारत आणि बांगलादेश या दोन देशामध्ये आयोजित केला जातो. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसच्या शुभंकराचं नाव काय? आता नुकताच खेलो इंडिया युथ गेम्ससाठी एक मॅस्कॉट लॉन्च करण्यात आला असून त्याचं नाव गजसिंह असं आहे. आणि हा जो मॅस्कॉट आहे हा हत्तीच्या शक्तीचे आणि सिंहाच्या हृदयाचे प्रतीक असून हा मॅस्कॉट पाल राज्यवंशाच्या मंदिरे आणि त्यांच्या खांबावर कोरलेल्या प्रतिमेवर आधारित आहे. या मॅस्कॉटची निर्मिती हत्ती व सिंहाला एकत्रित करून करण्यात आल्यामुळेच याला गजसिंह असं नाव देण्यात आलं. यंदाच्या खेलो इंडिया युथ गेम्सची ही कितवी आवृत्ती आहे? तर याची ही सातवी आवृत्ती आहे व याचं आयोजन चार ते पंधरा मे दरम्यान बिहार राज्यात होणार आहे. पुढील प्रश्न, आधार पडताळणीमधील उत्कृष्ट कामगिरीसाठी कोणत्या राज्याला यू I D A आयने सन्मानित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच यू I D A आयने आधार पडताळणीतील उत्कृष्ट कामगिरीसाठी मेघालय या राज्याला सन्मानित केलं. मेघालयला दोन श्रेणीमध्ये हा पुरस्कार मिळाला असून पहिली श्रेणी कोणती? तर मुलांच्या अनिवार्य बायोमेट्रिक अद्यतनांमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणारे राज्य आणि प्रौढ आधार नोंदणीची पडताळणी करणारे उत्कृष्ट राज्य असे दोन पुरस्कार मेघालय या राज्याला मिळाले आहेत. येथे यू I D A आयचा फुल फॉर्म सुद्धा नोट करून घ्या. U I D A I म्हणजे Unique Identification Authority of India असे याचं पूर्ण स्वरूप आहे. आता हा प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या राज्याने जी पी दृष्टी हा उपक्रम सुरू केला? तर मित्रांनो, हा जो जी पी दृष्टी उपक्रम आहे हा गुजरात पोलिसांनी सुरू केला असून या दृष्टीचं फुल फॉर्म काय आहे? तर Drone Response and Aerial Surveillance Tactical Intervention असे याचं पूर्ण स्वरूप आहे. या उपक्रमाअंतर्गत गुजरात पोलिसांद्वारे ड्रोनचा उपयोग करून संवेदनशील भागात नजर ठेवण्याचं कार्य केलं जाणार आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक वारसा दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक वारसा दिन आहे हा दरवर्षी अठरा एप्रिल रोजी साजरा केला जातो व यंदा या दिनाची theme Heritage Under Threat from Disaster and Conflict अशी आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणते राज्य हे अनुसूचित जाती उपवर्गीकरण लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच तेलंगणा हे असे वर्गीकरण करणारे देशातील पहिलं राज्य ठरलं आहे.
आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू राज्याने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.